हरिभक्तपरायण तुकारामबाबा महाराज यांना मानाचा मुजरा.
जे का रांजले गांजले त्यासी म्हणे जो आपले, तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा. या जगद्गुरू तुकाराम महाराजांच्या अगदी अभंगाला साजेसं व्यक्तिमत्व म्हणजे आदरणीय हरिभक्त पारायण तुकाराम बाबा महाराज. राष्ट्रसंत गाडगेबाबा आणि संत गाडगेबाबांचे शिष्य वैराग्यमूर्ती संत बागडेबाबा आणि संत बागडेबाबांचे शिष्य हरिभक्त पारायण तुकाराम बाबा महाराज. तुकाराम बाबा महाराज म्हटलं की अवघ्या प्रशिक्षणार्थ्यांचं, महाराष्ट्र राज्यातील अवघ्या प्रशिक्षणार्थ्यांचं आराध्य दैवत. खऱ्या अर्थानं आराध्य दैवत यासाठी म्हणेल की महाराष्ट्र राज्यातील ही योजना माननीय मुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदेसाहेब यांनी सुरू केलेली ही योजना मुख्यमंत्री कार्यप्रशिक्षण योजना. या कार्यप्रशिक्षण योजनेसाठी प्रथमतः 6 महिने कालावधी होता आणि हा 6 महिने कालावधी झाल्यानंतर या प्रशिक्षणार्थ्यांचं पुढं काय यासाठी सुद्धा माननीय हरिभक्त पारायण तुकाराम बाबा महाराज यांनी जो पुढाकार घेतला आणि सर्व महाराष्ट्र राज्यातील प्रशिक्षणार्थ्यांना या ठिकाणी 5 महिने वाढीव कालावधी या ठिकाणी मिळाला. परंतु असे करत असताना यामध्ये हरिभक्त पारायण तुकाराम बाबा महाराजांना मोलाची साथ देणारे सन्माननीय बालाजी पाटील चाकूरकर, तसेच त्यांच्यासोबत असणारे सर्व सन्माननीय सदस्य, तसेच हा लढा देत असताना 11 महिने संपल्यानंतर काय, 11 महिने झाल्यानंतर या प्रशिक्षणार्थ्यांचं काय, हा प्रश्न घेऊन या ठिकाणी सन्माननीय हरिभक्त पारायण तुकाराम बाबा महाराजांनी 1 ऑगस्ट यापासून जे काही आमरण उपोषण सुरू केलं, या उपोषणानं या ठिकाणी महाराष्ट्र राज्यातील सर्व प्रशिक्षणार्थ्यांचं लक्ष वेधलं आणि कुठेतरी आशेचा एक किरण त्या ठिकाणी त्यांना पुन्हा एकदा दिसू लागला, तो बाबांच्या रूपानं. हरिभक्त पारायण तुकाराम बाबा महाराज यांनी जे काय आमरण उपोषण सुरू केलं की हरिभक्त पारायण बाबा महाराज यांनी जे काय आमरण उपोषण त्या ठिकाणी आमच्या सर्वांसाठी सुरू केलं, यामध्ये आपण जर बघितलं तर सर्व प्रशिक्षणार्थ्यांचं भलं व्हावं या म्हणून जर कोणी या ठिकाणी आपलं या ठिकाणी उपाशी राहत असेल आणि या लढ्याला जर बळ देण्याचं काम करत असेल तर ते म्हणजे आपले हरिभक्त पारायण तुकाराम बाबा महाराज. तुकाराम बाबा महाराजांचं आज 5व्या दिवशी या ठिकाणी उपोषण स्थगित करण्यात आलं आणि हे उपोषण स्थगित करण्यासाठी सन्माननीय महाराष्ट्र राज्याचे मंत्री महोदय उदयजी सामंत साहेब या ठिकाणी आलेले होते आणि उदयजी सामंत साहेबांनी या ठिकाणी आश्वासन दिल्यानंतर या ठिकाणी हरिभक्त पारायण तुकाराम बाबा महाराज यांनी त्यांचं उपोषण या ठिकाणी मागे घेतलेलं नसून स्थगित केलेलं आहे आणि निश्चितच यासाठी मी त्या दोघांचे खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो, धन्यवाद देतो. यानंतर जर आपण बघितलं तर या लढ्यासाठी ज्या प्रशिक्षणार्थ्यांना जीवाची बाजी केली, खूप दूरवरून प्रवास करून त्या ठिकाणी उपस्थित झाले, त्या सर्व प्रशिक्षणार्थ्यांचं या ठिकाणी सर्वप्रथम मी आभार व्यक्त करतो, धन्यवाद देतो. यानंतर या लढ्याला बळ देणारे सन्माननीय पत्रकार महोदय, TV9चे पत्रकार सन्माननीय संजयजी देवतळे साहेब असतील, सिंगिंग स्टार आपल्या सर्वांचे लाडके मित्र दीपकजी चव्हाण साहेब असतील. त्यानंतर जर आपण बघितलं तर आज लढ्याला या ठिकाणी उपस्थित झालेले आपल्या सर्वांचं दुसरं लाडकं व्यक्तिमत्व म्हणजे बालाजी पाटील चाकूरकर साहेब असतील. यानंतर जर आपण बघितलं तर सांगलीचे सर्व पदाधिकारी साहेब असतील की ज्यांनी बाबांना खूप सारं या प्रशिक्षणार्थ्यांचं यश आंदोलन जे असेल, आमरण उपोषण असेल, या लढ्यामध्ये साथ दिली. बाबांची सर्व टीम असेल, या सर्व टीमचे धन्यवाद देतो. यानंतर जर आपण बघितलं तर पोलीस प्रशासनानं असेल, आरोग्य सेवकांनी असेल, ॲम्ब्युलन्स चालकांनी असेल, डॉक्टर महोदयांनी जे काही योगदान दिलं त्या सर्वांचे मी खूप खूप धन्यवाद देतो. यात ज्ञात अज्ञात ह्या ठिकाणी ज्या ज्या बांधवांनी आम्हाला मदत केली त्या सर्वांचे या ठिकाणी धन्यवाद देतो. यानंतर जर बघितलं तर सर्वात अगोदर मी धन्यवाद देईल ते सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेबांचे की या ठिकाणी त्यांच्या या योजनेच्या रूपानं सर्व प्रशिक्षणार्थ्यांना या ठिकाणी या योजनेत सहभागी होता आलं आणि कुठेतरी बेरोजगार न राहता या ठिकाणी हक्काचा रोजगार त्या ठिकाणी मिळू लागला. परंतु यानंतर मी सुद्धा धन्यवाद देईल ते म्हणजे सन्माननीय या राज्याचे विद्यमान मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब की ज्यांच्या रूपानं आम्हाला या ठिकाणी वाढीव 5 महिन्यांचा कार्यकाल या ठिकाणी मिळाला. परंतु साहेब तुम्ही म्हणाला की आता यानंतर येऊ नका, परंतु असं आई कितीही वेळेला म्हटली तरी त्या ठिकाणी बाळ तिच्यापाशी गेल्या वाचून राहत नाही, म्हणून आम्ही पुन्हा तुमच्यापर्यंत येणार. निश्चितच जर आपण बघितलं तर या लढ्यात आदरणीय हरिभक्तपरायण तुकाराम बाबा महाराज यांना साथ देणारे सन्माननीय मंत्री महोदय भारतजी गोगावले साहेब किंवा ज्या ज्या सर्व सन्माननीय मंत्री महोदयांनी विधानसभेत आमचा आवाज त्या ठिकाणी, आमचा जो काही प्रश्न त्या ठिकाणी मांडला, या सर्वांचे महाराष्ट्र राज्यातील युवा प्रशिक्षणार्थ्यांच्या वतीनं खूप खूप धन्यवाद देतो. सदैव त्यांच्या ऋणात राहू असं या ठिकाणी व्यक्त करतो. आणि निश्चितचपणे या लढ्याला सन्माननीय हरिभक्त पारायण तुकाराम बाबा महाराज यांच्या नेतृत्वानं निश्चितच यश मिळेल, लवकरात लवकर यश मिळेल अशी या ठिकाणी आशा व्यक्त करतो. निश्चितच सर्व प्रशिक्षणार्थी आता बाबांच्या मागे एकवटलेले आहेत आणि निश्चितच बाबा सांगतील तेच आमचं धोरण असेल, बाबा बांधतील ते तोरण आणि बाबा सांगतील ते धोरण या वृत्तीनं आम्ही पुढे जात राहू. या ठिकाणी ज्ञात अज्ञात सर्वांचे पुनश्च एकदा छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याच्या वतीनं या ठिकाणी सर्वांचे धन्यवाद देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.